मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी एका भूसंपादन प्रकरणामध्ये स्पष्ट शब्दात नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि त्या नोटिसीमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की भूसंपादन केल्यानंतर त्या जागेच्या मालकाला जी काही भरपाई द्यायची आहे ती राज्य सरकारने द्यायची आहे आणि ती देताना महाराष्ट्राच्या मुख्य सचिवाने, महाराष्ट्र सरकारनं एका शेतकऱ्यावर अन्याय केला आणि सर्वोच्च न्यायालयाचे आदेश देखील धुडकावून लावत त्या व्यक्तीची, शेतकऱ्याची जी काही कुचंबना केली, त्याच्यावर जो काही अन्याय केला आणि त्या अन्यायाला भरपाई देण्यासाठी मुख्य सचिवांना भूषण गवई यांनी नोटीस बजावण्यात आलेली आहे. तुम्ही जी काही भूमी कोणाला अलॉटमेंट केली असेल त्या भूमीची जर त्या शेतकऱ्याला अधिकृत भूमीची शेतकऱ्याला भरपाई दिली नाही तर ती भूमी मग नॅशनल राष्ट्रीय हितासाठी असो, राज्याच्या हितासाठी असो किंवा सार्वजनिक उपक्रमासाठी असो, तर आम्ही ते बांधकाम पाडण्यात संबंधितांना आम्ही सूचना करणार आहोत. संबंधित अधिकाऱ्यांनी ते बांधकाम पाडावं आणि ती भूमी खाली करून त्या शेतकऱ्याला द्यावी असा आदेश सुप्रीम कोर्टाचे भूषण गवई यांनी महाराष्ट्र सरकारच्या सचिवांना दिला आहे. एकच खळबळ माजलेली आहे. काय आहे हे प्रकरण? प्रकरण आहे पुण्याचं आहे. पुण्याचे एक शेतकरी 1963 साली त्यांची जमीन ही शासनानं जवळजवळ 24 एकर ॲक्वायर केली आणि हे ॲक्वायर करताना सदरची जागा ही शासनाची आहे, वन खात्याची आहे असं सांगून सदर जागा आपल्या ताब्यात घेतली आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं मोबदला दिला नाही. आणि त्या संदर्भात त्या शेतकऱ्यांनी जिल्हा कोर्ट, उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टाचे दरवाजे खटखटले. उच्च न्यायालयाने शेतकऱ्याची बाजू ग्राह्य असं मानून जवळजवळ 2015ला भरपाई म्हणून 16 लाख देण्याची सूचना केली. त्यावर शासनानं दुर्लक्षित केलं आणि नंतर उच्च न्यायालयाने पर्यायी जागा शासनाने देण्याच्या संदर्भात सांगितल्यानंतर शासनानं त्या शेतकऱ्याला वन जमीन दिली जी केंद्र सरकारच्या अखत्यारीत असते. कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता शेतकऱ्याच्या 24 एकरच्या जागेच्या बदल्यात काही जागा वन खात्याची दिली, पण वन खाते हा केंद्र सरकारकडे असल्यामुळे केंद्र सरकारनं या गोष्टी काही पूर्तता करता आली नाही आणि त्यामुळं सदरचा शेतकरी हात चोळत बसला. आणि मग सुप्रीम कोर्टाकडे ही गोष्ट गेली आणि सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांना त्या संदर्भात सूचना केलेली आहे. हे प्रकरण 1963 सालचे आणि दुसरी पिढी या शेतकऱ्याची आहे आणि जवळजवळ या लढ्याला 60 वर्ष झालेले आहे आणि 60 वर्ष झाल्यानंतर त्याला न्यायालय न्याय देते आहे, पण न्यायालयाचे आदेश सरकार पाळत नाही आणि त्यामुळं न्यायालयाने गंभीर अशी नोटीस महाराष्ट्राच्या राज्य सरकारला दिली आणि सांगितलं की स्पष्ट काय आहे ते सांगा, योग्य त्या जमीन त्यांना द्या किंवा जमीन खाली करा किंवा आता बाजार मूल्याप्रमाणे त्यांना जमिनीचा भाव द्या आणि ते प्रकरण निकाली काढा असं स्पष्ट सांगितलं. आणि असं आपण केलं नाही तर न्यायालयाचा अपमान आहे आणि ती भूमी मग सार्वजनिक उपक्रमासाठी का असू नये, आम्ही ते तोडून टाकू, तोडण्याचे आदेश देऊ आणि ती जागा खाली करून त्या शेतकऱ्याला देऊ. ही जी काही भूषण गवई यांचा निर्णय आहे, उशिरा का होना पण दिला, हा योग्य आहे. शेतकऱ्याला दिलेला निर्णय हा योग्य आहे. सरकारला ही मोठी चपराक आहे. महाराष्ट्र सरकारने विविध प्रकल्पामध्ये ठाणे जिल्ह्यातील आगरी कोळी कुणबी समाज किंवा इतर काही समाजाच्या जागा घेतलेल्या आहेत. ठाणे असो, रायगड असो, नवीन मुंबईचा विकासाच्या संदर्भात असो, आणि या संदर्भात अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा मोबदला शेतकऱ्याला दिला नाही. शासन असो, आम्ही ती जागा घेऊ, मग त्या शेतकऱ्याचं पुनर्वसन होवो अथवा न हो, का शासकीय दप्तरी फक्त दाखवायचं आम्ही लोकांना मोबदला दिला, पण ज्या वेळेला भयान वास्तव स्थिती काय आहे ती आता दिसून आलेली आहे. शासन जागा भूसंपादित करता आहे आणि शासनाचे अधिकारी नवीन येतात, सचिव येतात, कलेक्टर येतात, ते जातात, 2-2 3-3 वर्षाने जातात, पैसे कमवतात, भ्रष्टाचार करतात आणि शेतकऱ्यांवर तसाच प्रश्न पडलेला आहे. असे अनेक प्रश्न नवीन मुंबईमध्ये आहेत, सिडकोच्या संदर्भामध्ये आहेत, MIDCच्या संदर्भामध्ये आहेत. तसाच प्रकार आता पनवेलला झालेल्या नवीन विमानतळाच्या संदर्भामध्ये आहे. विमानतळाला जागा एक्वायर केली, पण त्याचं भूसंपादन केली, पण त्याचा मोबदला अजून शासनाने दिलेला नाही. ही जी भूषण वास्तवस्थिती जी भूषण गवई साहेबांनी महाराष्ट्र सरकारला आणून दिलेली आहे, असे जे काही प्रकार चाललेले आहेत त्यामुळं हे हुकुमशाही आहे की लोकशाही आहे हे समजत नाही. म्हणून राज्य सरकारचे जे कोणी अधिकारी आहेत यांना कठोर शासन व्हायला पाहिजे, यांच्या पगारातनं पैसे कापले पाहिजे किंवा वैयक्तिक ठिकाणी यांच्या संदर्भात केलं पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल. नाही तर महाराष्ट्राचे जे काही राज्यकर्ते आहेत, लोकशाहीची फळं कधी मिळणार? जेव्हा राज्यकर्ते चांगले असतील. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता कधी मिळेल? जेव्हा राज्य सरकार सरकार म्हणून जनतेला ते न्याय देऊ शकता येईल. पण या ठिकाणी न्यायपालिका असो किंवा प्रशासन असो, कशा प्रकारे वागते हे आता ताज्या उदाहरणात येत आहे. याचं भूषण वास्तव भूषण गवई साहेबांनी ओळखलं आणि महाराष्ट्र सरकारला चपराक दिली आणि आता महाराष्ट्र सरकार या संदर्भात काय निर्णय घेत आहे ते दिसून येणार आहे. अशाच प्रकारे अनेक देशामध्ये प्रकार झालेले आहेत. शासन कायदा करतं, संसदेमध्ये कायदा होतो, पण त्याच्या अंमलबजावणी काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्या पद्धतीनं UPA government central गव्हर्नमेंटला होतं, काँग्रेस प्रणित UPA government, आणि त्यावेळेला अण्णा हजारे यांनी लोकपाल नावाचं ने आंदोलन केलं आणि लोकपालाची निर्मिती व्हावी जेणेकरून या देशाचे भ्रष्टाचार नष्ट होईल. आणि एक दिल्लीला जंतर मंतरवर मोठ्या स्वरूपाचं आंदोलन झालं, लोकांना वाटलं तर क्रांती झाली आणि त्यानंतर केजरीवाल दिल्लीचे सत्ताधीश झाले, भारतीय जनता पार्टी सत्ताधीश झाली आणि 10 वर्षामध्ये काय परिस्थिती आहे ते बघून गेलेलं आहे. फक्त आदेश कागदोपत्री आहेत पण त्याची अंमलबजावणी होत नाही. सरकार फक्त त्यांच्या कामासाठी त्याची अंमलबजावणी करत आहे, न्यायालय काय दृष्टीने निर्णय दिले जात नाही. त्यामुळं आता जो काही प्रकार चाललेला आहे, लोकशाही ही भोंगळ स्वरूपाची चालली का असं दिसून येत आहे. आणि लोकशाहीला अंकुश घालण्यासाठी तिसरा स्तंभ असतो, जो चौथा स्तंभ वृत्तपत्र किंवा प्रिंट मीडिया, त्यांनी देखील या वस्तुस्थिती सांगणं गरजेचं आहे. भूषण गवई यांच्या माध्यमातून आता हा प्रश्न ऐरणीला आलेला आहे आणि शासन भूसंपादित जमिनीचा मोबदला देखील देत नाही आणि देत असताना अधिकारी कशा प्रकारे लोकांची कुतरोड करतात, कशा प्रकारे फसवणूक करतात याची जाणीव महाराष्ट्राच्या या निकालाच्या संदर्भात आलेला आहे. या संदर्भात पुढे काय होतं हे बघण्यास लायक आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.